सिल्लोड तालुक्यातील मांडणा येथील ग्रामपंचायत कर्मचाऱ्याची विषारी औषध घेऊन आत्महत्या. अजिंठा पोलीस ठाणे येथे घटनेची नोंद. आज दिनांक 24 फेब्रुवारी दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, ग्रामपंचायत कर्मचारी मांडणा गजानन सिरसाट यांनी विषारी औषध घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या संदर्भात अजिंठा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, गजानन हा अनेक दिवसापासून पगार होत नसल्याने तो वंचित होता व त्यांनी त्याच्या गावातील गट क्रमांक 252मध्ये जगन आनंद लोखंडे यांच्या शेतामध्ये काहीतरी विषारी औषध घेतल्याने तो बेशुद्ध औषध मिळून आला होता. सदरील कर्मचाऱ्याला घाटी रुग्णालय संभाजीनगर येथे उपचारासाठी दाखल केले असता सदरील कर्मचाऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे, अशी माहिती वैद्यकीय अधिकारी यांनी अजिंठा पोलिसांना दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीवरून सदरील घटनेची नोंद अजिंठा पोलिसांनी घेतली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल संतोष पाईकराव हे सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती अजिंठा पोलिसांनी माध्यम दिली आहे. सदरील घटनेचा तपास अजिंठा पोलीस करीत आहे.